मित्रांनो, आमच्या गावात एक म्हण आहे, सर्पाचा दंश आणि स्टिंगरे माशाचा काटा यापासून माणसानं नेहमीच सावध राहावं. त्याला कारण देखील तसंच आहे. तर चला, आज जाणून घेऊया या स्टिंगरे माशाबद्दलची माहिती. स्टिंगरे म्हणजे आपल्या बोलीभाषेतील वाघळी मासा. हा समुद्रातील असा एक जीव आहे जो पहिल्या नजरेत शांत, सौम्य, अगदी हार्मलेस वाटतो. पंखांसारखी पसरलेली याची देहयष्टी आणि वाळूत लपून बसण्याची त्याची सवय खरंच आपल्याला मोहात टाकते. पण या सौम्य चेहऱ्यामागे एक शस्त्र दडलेलं असतं, त्याच्या शेपटावरचा काटा, एक तीक्ष्ण विषारी काटा. हा काटा तो कधीच आपल्यावर हल्ला करण्यासाठी वापरत नाही. स्टिंगरे हा मुळात आक्रमक नाहीच. तो फक्त एकच वेळी हल्ला करतो, जेव्हा त्याला धोका वाटतो. समुद्रात फिरताना अनेक वेळा हे मासे वाळूत लपलेले असतात. आपण पाय टाकतो आणि आपल्याला कळायच्या आत तो स्वतःला वाचवण्यासाठी शेपूट उंचावतो आणि त्याच क्षणी तो विषारी काटा आपल्या पायात किंवा पायाच्या तळव्यात घुसतो. या काट्याच्या वेदना अगदी असह्य, कधीकधी मोठी जखम आणि काही वेळा तर जीव घेणंही. म्हणूनच समुद्रकिनाऱ्यावर फिरताना जगभर एकच नियम सांगितला जातो, तो म्हणजे स्टिंगरे शफल. समुद्रात पाय उचलून न चालता पाय ओढत चालावं. यामुळे वाळूत लपलेल्या स्टिंगरेला कंपन जाणवतं आणि तो आधीच बाजूला सरकतो. आपण सुरक्षित आणि तोही सुरक्षित. स्टिंगरे हा धोकादायक नाही, पण त्याच्या शस्त्राशी खेळणं हे मात्र आपल्यासाठी नक्कीच धोकादायक आहे. म्हणून समुद्रात असताना थोडी काळजी, थोडं भान आणि थोडं अंतर हेच दोघांसाठी चांगलं. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन माशासोबत. तोपर्यंत धन्यवाद.